चला तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते आज. तर ही आहे साबण जी आपण आज वापरणार आहोत आणि यानीच आपल्याला काढायची चांदीचे भांडे एकमक एकमक नाही चकमक. तर चला तर इथे मी असा डब्बे घेतले आणि जे जर्मसले आता याच्यातले किराणा वगैरे सगळं काढून घेतला आणि बघू शकता याच्यावर किती चिकट झाला आहे असा आणि डाग पण पडले. तर या साबणीने तर आपण आता हे सगळे जे डबे आहेत ते एकदम असे चकमक काढूया. आणि कोणी कोणी म्हणतं न घासता डबे कसे काढायचे, तर सगळ्या कामाला मेहनत थोडीशी लागतीच, तर थोडीशी मेहनत घ्यावंच लागेल नाही का. तर चला तर आता आपण करूया सुरुवात आपल्या कामाला. तर इथे मी घेतली आता साबण आणि एवढी जा साबण का आपल्याला जास्त लागणार नाही, अगदी थोडीशी. तर चला आपण आपल्या कामाला आता सुरुवात करूया. तर इथे घेतले आता मी पाणी थोडंसं, कारण डबे आता सुरुवातीला ओले करून घेते आणि याच्यानंतर आता आपण डबे घासूया. तर डबे थोडेसे चिकट झाले होते माझे, डाग धब्बे पडले होते थोडेसे.
हाय मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर.
आणि
मी आहे Nita Ghongade. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ॲल्युमिनियमची भांडी, जर्मनची भांडी म्हणजे डबे, pithache डबे जे आपले किराणा सामान ठेवतो ते डबे आणि सोबत पातेले बी जर्मलचे, तर कशी घासायची आणि लवकरात लवकर कमी वेळामध्ये कशी साफ करायची, अगदी अगदी चांदीसारखी निघतात. फक्त एक वस्तू वापरा आणि मी तुम्हाला ती कोणती वस्तू आहे ती तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ते व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मी जे ही ट्रिक्स वापरते तुम्ही पण ट्रिक्स ट्रिक्स करून बघा आणि दसऱ्याचे भांडे असे चकमक मस्त व्यवस्थित.
तर चला आता हे सगळे डबे ओले करून घेतले मी थोडेसे आणि याच्यानंतर आता मी थोडंसं आता घासणी, ताराची घासणी घेतली, कारण मेहनत लागते. कोणी म्हणतं असं न घासता न रगडता असं डबे वगैरे काय नाही, असं काही नसतं. सगळ्या कामाला मेहनत वगैरे लागतेच थोडी थोडी. तर इथं जास्त नाही लागणार ना, अगदी थोडीशी. पण तर मी आता मी तुम्हाला सांगते डबे कसे घासायचे. जर ती साबण घेतली होती आपण, त्याचा थोडासा तुकडा घ्यायचा आपल्याला, जास्त घ्यायचा नाही. आणि एवढ्या तुकड्यामध्येच आपण एवढे आता डबे मी कसे अगदी चांदीसारखे काढते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघू शकता मागचा जो भाग आहे डब्याचा बूड आहे ते किती काळं झाले ना असं ठेवून ठेवून. तर आता मी आता याला आपण काढूया. तर इथे सुरुवातीला आतमधून मस्त असं व्यवस्थित घासून घेते आणि याच्यासोबतच आपण पातेले असतात ना जर्मलचे पातेले, काल मी काल मी तवा वगैरे घासला तर एकाच याच्यामध्ये किती छान निघाला होता ना. तर आता हे सगळे डबे आता मी आता घासून घेते. आणि काल काय घासले होते तर काल पाहुणे वगैरे आले होते, तर त्याच्यामुळं मी ना व्हिडिओ काढला नव्हता. तर इथं काय थोडीशी मी ठेवले होते अर्धे डबे, कारण मला पाहुणे गेल्यानंतर म्हणलं व्हिडिओ काढावा. तर पाहुणे वगैरे आज सकाळीच गेले. याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे आवरला, कामं वगैरे झाली आणि मुलं वगैरे शशांक यश तर काल बाहेर गेले होते, बाहेरगावी गेले होते, तर त्याच्यामुळे आज रात्री बारा वाजता आले, तर ते खूप थकले, तर आज घरीच राहिले होते. तर चला तर आता मी म्हणलं सगळं कामं वगैरे झाले, तर आता म्हणलं आपण डबे वगैरे काढून घ्यावे जर्मलचे. तर मी माझं काम चालूच ठेवलं. लेकरं तिकडं करतायत अभ्यास, यश काढते ड्रॉइंग. तर आता बघा हे डब्बा आता मी घासला एकदम आतून बाहेरून एकदम छान घासला. आणि किती वेळ लागला, काहीच वेळ लागला नाही जास्त, थोडासा. तर इथे आता बघू शकता आतमधून किती छान निघाला आणि बाहेरून पण. आता हे सगळे डबे मी आता एवढे जे जेवढे डबे जे घेतले ना ते सगळे आता घासून घेते. आणि बघू शकता याच्यावर पण डाग पडले, याच्यामध्ये मी आता तांदूळ वगैरे भरून ठेवले होते याच्यात तांदूळ. आणि आता हे तांदूळ वगैरे सगळे काढून ठेवले. आणि काय माहिती तांदूळ उन्हाला नाही टाकायचे बरं कधी, कारण मी काल तांदूळ उन्हाला टाकले होते, बरं झालं अचानक टाकले. आणि
आता ते हात धुताना काढला.
आता उन्हाला टाकले डब्बे. तर आवडले ना तुम्हाला पांढरे ॲल्युमिनियमचे डबे किती छान चांदीसारखे निघले, तर तुम्ही पण करून बघा आणि स्वस्तात मस्त आहे. फक्त ही साबण ना कुठे बी मिळेल, आमच्या इकडं म्हणजे बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये, कोणत्या जनरल स्टोर्समध्ये मिळते, किराणा दुकानामध्ये मिळते. फक्त तीस रुपये किलो आहे ही साबण. तर आपल्याला ही साबण आता मी एक किलो आणली तर ही वर्षभर जाते, कारण आपण काय एवढे काळे भांडे होत नाहीत आपले. फक्त थोडेसे असे जे डबे वगैरे असले, जे जास्तच तवा वगैरे जास्त, काल मी जे व्हिडिओ टाकला तसा जर घाण झाला असेल तरच आपल्याला ज्या हा साबण लागते. आणि स्वस्तात मस्त आहे, तर तुम्ही ट्राय करून बघा एकदा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया आता पुढच्या एखाद्या छानशा अशाच अशाच एखाद्या, तर तोपर्यंत बाय.